News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. माहूरगड येथील अखंड ज्योतीचे घाटंजीमध्ये घट स्थापनेच्या एक दिवसा अगोदर वाजागाजात आगमन. माहूरगडावरून घाटंजीपर्यंत चाळीस युवकांनी धावत आणली मशाल ज्योत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घाटंजीमध्ये नवरात्र उत्सव साजरा करण्यात येणार आहे. अश्विन नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या घरी घट स्थापना केली जाते. या निमित्ताने रेणुका माता माहूरगड येथील पवित्र अखंड ज्योत पहिल्यांदा माहूरगडावरून घाटंजीपर्यंत चाळीस तरुणांनी धावत संपूर्ण भक्तिभावाने आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी घाटंजीमध्ये आणली. महेश भाऊ पवार यांच्या नेतृत्वात चाळीस तरुण वीस सप्टेंबर रोजी माहूरला ही ज्योत आणण्यासाठी गेले होते. घाटंजीमध्ये या अखंड ज्योतीचे आगमन गजानन महाराज मंदिर येथे झाले. तिथे ज्योतधाऱ्यांचा सन्मान करून आरती करून गावातील गावातून ती ज्योत गायत्री माता मंदिरामध्ये आणण्यात आली. गायत्री माता मंदिरात या अखंड ज्योतीची महाआरती करण्यात आली. तिथे ती ज्योत घेण्यासाठी घाटंजी शहरातील महिलांनी भरपूर गर्दी केली होती. नंतर गायत्री माता मंदिरातर्फे सर्व ज्योतधारकांचा सत्कार करण्यात आला. या अखंड ज्योतीने संपूर्ण घाटंजी शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. ही ज्योत माहूरगडवरून घाटंजीत आणण्यासाठी महेश भाऊ पवार मित्रमंडळ, विश्व हिंदू परिषद बजरंग दल शाखा घाटंजी, राष्ट्रीय स्वयंसंघ, गजानन महाराज मंदिर संस्थान, गायत्री माता मंदिर, जेसीस कॉलनी, महा पंचमहामंडळ राम मंदिर तसेच अनेक भाविक भक्तांनी पुढाकार घेतला.
आई अंबिके जय जगदंबे तूच भवानी माय माझ्या.